यांच्या असणाऱ्या कर्तृत्वशाली परंपरेने किंवा एक त्यांच्या विचारांनी हा कार्यक्रम आज साजरा होतोय, त्याचं स्वागत करतो. वेद मंत्रांनी आपण कार्यक्रमाची सुरुवात करू. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्ति पयः पृथिव्यां पय ओषधीः पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यं. विष्णोरराटमसि विष्णोः उष्णपत्रे स्थो विष्णोः स्यूरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वां. श्रियश्च ते लक्ष्मीयश्च पत्न्या वहो रात्रे पारक्ष्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यात्तम्. इष्णन्निखाणा मुम्ब इखाण सर्वलोकं मयिखाणं. त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय. या कार्यक्रमाची सुरुवात थोडी नामस्मरणाने करू. श्रावण महिना तसं उत्तर भारतात चालू झालेला आहे आणि आपल्याकडे पण आता 5 ऑगस्टपर्यंत सुरू होतो. 11 वेळा आपण शिवनामाचा घोष करू. ओम नमः शिवाय, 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 ओम नमो भगवते रुद्राय. चांदवडकर सरांनी, गुरुवर्यांनी मला जो विषय दिला रुद्राक्षाबद्दल बोला, त्याविषयी सरांचीच प्रस्तावना असलेलं एक मी पुस्तक लिहिले, रुद्राक्ष महिमा. त्याच्यात रुद्राक्षांविषयी सविस्तर मार्गदर्शन ऑलरेडी झालेलं आहे लेखनात. पण आज सरांनी मला एक थोडा वेळ दिला की बा तुम्ही एक 5-10 मिनटं त्याच्यावर थोडं विवेचन करा, त्या उद्देशाने मी इथं उभा आहे.
काय ओळख आहे काय लाजत्या ओळख आहे, लाजते काय
तर आता याच्यात रुद्राक्ष हा फार मोठा विषय आहे. रुद्राक्षांची उत्पत्ती कशी होते, भगवान शंकरांना प्रिय असणारे रुद्राक्ष जे मनुष्य जीवनाचं, मानवी व्यक्तीचं आपापल्या क्षेत्रात कल्याण करतात, असे रुद्राक्षांचं प्राचीन महत्त्व आहे.
येतील, येऊ द्या. सर आले, सरांना बसू ना.
आणि सात्विकता ठेवून जीवनामध्ये जर रुद्राक्ष वापरले तर आपल्या जीवनामध्ये आपण प्रचंड प्रगती करू शकतो, असं रुद्राक्षांचं महत्त्व प्राचीन परंपरेमध्ये सांगितलेलं आहे. एकमुखीपासून जो 14 रुपयेपर्यंत रुद्राक्ष सध्याच्या कालखंडात उपलब्ध होतात आणि ते कसे वापरायचे याविषयी संपूर्ण विवेचन या पुस्तकात मी केलेलं आहे.
रुद्राक्षांची उत्पत्ती, त्याचे असणारे प्रकार, त्याचे असणारे प्राचीन परंपरेचं महत्त्व याविषयी संपूर्ण विवेचन त्याच्यात आहे. पण आता 5 मिनिटं सरांनी दिले त्याविषयी एक शॉर्ट विषय याच्या पुढे मी मांडतो, जो एक विशेषत्वाने माझ्या एक अभ्यासात प्राचीन ग्रंथांचं जे काही मी वाचन करत असतो बऱ्याचदा, त्याच्यातून मला जाणवलं की कुंडलीतील दोष आणि रुद्राक्ष, कारण ज्योतिषशास्त्राशी रुद्राक्षाचा संबंध काय हा विषय इथे बऱ्याचदा निर्माण होतो. तर कुंडलीत आपले दोष जे असतील ते दोषांवर उपाय म्हणून रुद्राक्ष हे प्रभावीपणे एक प्रकारचं कार्य करतात, असा एक अनुभव प्राचीन शास्त्रांमधून सांगितलं गेलेला आहे. ते कसं आहे, कारण रत्न असो किंवा रुद्राक्ष असो, हे आपल्या असलेल्या कुंडलीतले जे काही दोष असतील ज्यामुळे मानवी जीवन हे दुःखी होतं किंवा चिंताक्रांत होतं, त्याच्यातून चिंता आणि दुःखमुक्ती याचा मार्ग हे रुद्राक्ष दाखवतात, ज्या माध्यमातून रुद्राक्ष धारण केल्यामुळे आपल्याला त्याच्यात एक जीवनात सहजता येते आणि असणारा जीवनातला मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रासातून, विवंचनेतून मुक्तता होते, असा अनुभव आपल्याला रुद्राक्ष वापरल्यामुळे मिळतो. असा हा मोठा रुद्राक्ष महिमा आहे. पत्रिकेत शुभग्रहांचे रत्न ज्याप्रमाणे आपण वापरतो त्याप्रमाणे कुंडलीत त्रास कमी होण्यासाठी कोणत्या योग असताना कोणता रुद्राक्ष वापरावा याचं एक प्राचीन महत्त्व शास्त्रात सांगितलंय. ते जर आपण त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनात ते उतरवलं तर आपल्याला रुद्राक्ष महिमेचं मोठं एक महत्त्व आपल्याला आपल्या जीवनात उतरवता येईल आणि रुद्राक्षांचे शुभ परिणाम आपल्या जे अधिभौतिक जीवन आहे किंवा जे काही मटेरियल लाईफ आहे, आपले व्यावहारिक जीवन आहे, त्याच्यासाठी आपल्याला त्याचा वापर करता येईल. तर आता कोणत्या ग्रहांच्या दशा किंवा कुंडलीत असणारे विविध दोष यासाठी कोणते रुद्राक्ष वापरणं फायदेशीर असतं त्याचं एक विवेचन याच्यात इन शॉर्ट आहे. आता कोणत्या ग्रहासाठी किती मुखी रुद्राक्ष वापरावा याचं पण एक महत्त्वाचं विधान याच्यात आहे की रवी ग्रहासाठी एक मुखी रुद्राक्ष हा प्रभावीपणे फल देतो. म्हणजे रुद्राक्ष आणि ग्रह, किती मुखी रुद्राक्ष आणि कोणता ग्रह याचं जे एक प्रकारचं महत्त्व आहे त्या दृष्टीने याचं एक महत्त्व आपल्या जीवनात आहे. तर रवी ग्रहासाठी एकमुखी रुद्राक्ष प्रभावी मानण्यात येतो. नंतर चंद्रासाठी दोन मुखी रुद्राक्ष प्रभावी मानण्यात येतो. मंगळासाठी तीन मुखी रुद्राक्ष महत्त्वाचा मानण्यात येतो. बुधासाठी चार मुखी रुद्राक्ष वापरणं इष्ट असतं. गुरुसाठी पाच मुखी रुद्राक्ष मानण्यात येतो. शुक्रासाठी सहा मुखी रुद्राक्ष मानण्यात येतो. शनीसाठी सात मुखी रुद्राक्ष मानण्यात येतो. राहूसाठी आठ मुखी रुद्राक्ष मानण्यात येतो आणि केतूसाठी नऊ मुखी रुद्राक्ष मानण्यात येतो. बेसिकली 1 ते 9 मुखी रुद्राक्ष हे प्रभावीपणे जीवनात फल देतात. तसे 10 मुखी, 11 मुखी, 12 मुखी, 13 मुखी आणि 14 मुखी हे पण उपलब्ध आहेत, पण त्यांचं प्रमाण फार दुर्मिळ आहे. पण 1 ते 9 मुखी रुद्राक्ष सध्याच्या असणाऱ्या सांप्रत परिस्थितीमध्ये आपल्याला भारतामध्ये उपलब्ध होतात, कारण रुद्राक्षांचं मुख्य स्थान भारतच आहे. हिमालयाच्या कुशीमध्ये किंवा हिमाचल प्रदेशमध्ये किंवा थंड प्रदेशामध्ये रुद्राक्षांची झाडं जे असतात ते वाढतात आणि त्या माध्यमातून आपल्या जगत कल्याणार्थ हेतू जर वापरले तर त्याचे शुभ परिणाम मिळतात. तर एक मुखीपासून 9 रुद्राक्ष 9 मुखीपर्यंतचा नवग्रहांचा असणारा हा एक रुद्राक्षांचा महिमा हा शास्त्रात सांगितलेला आहे.
तर कोणत्या मुखी रुद्राक्ष कोणत्या योगात वापरावा ज्योतिषशास्त्रीय सिद्धांतांप्रमाणे? तर साधारण काळसर्प योग जर कुंडलीत असेल तर काळसर्प योगात रुद्राक्ष कोणते वापरावे, अनेक लोकांचा हा एक प्रश्न असतो. तर काळसर्प योग हा कशामुळे होतो? तर राहू आणि केतू या दोन ग्रहांमुळे होतो. त्यामुळे राहूचा 8 मुखी रुद्राक्ष आणि केतूचा 9 मुखी रुद्राक्ष असे दोन रुद्राक्ष एकत्र करून त्याचा कवच बनवून तुम्ही गळ्यात घालू शकता. म्हणजे अनेक लोकांना मी पण पूर्वी सुचवले आणि त्यांना अत्यंत चांगले परिणाम त्यांच्या आयुष्यात मिळाले. राहू कालसर्पयोग ज्याच्या ज्याच्या कुंडलीत असेल आणि त्याला असं वाटत असेल का आपण रुद्राक्ष धारण करावा जेणेकरून कालसर्प दोषाचा परिणाम हा दूषित परिणाम कमी होईल. कारण आपल्याला कल्पना आहे कालसर्पयोग कुंडलीत असेल तर माणसाला प्रचंड संघर्षमय जीवन राहतं आणि त्या संघर्षमय जीवनामध्ये आपल्याला त्याच्यातून प्रगतीचे मार्ग सापडावे म्हणून जर कालसर्पयोगात राहू आणि केतू हा विषय असल्यामुळे राहूचा 8 मुखी रुद्राक्ष आणि केतूचा 9 मुखी रुद्राक्ष एकत्रितरित्या जर गळ्यात वापरला त्याचे अत्यंत शुभ परिणाम आयुष्यात अनुभवास येतात. कारण नंतरचा एक अशुभ योग मानण्यात येतो तो चांडाळ योग अनेकांच्या कुंडलीत असतो. चांडाळ योगामध्ये कोणता मुखी रुद्राक्ष, कारण योग आणि रुद्राक्ष याविषयी मी एक थोडक्यात विवेचन करतोय का आपल्या ज्योतिषशास्त्रीय सिद्धांतांप्रमाणे जे अशुभ योग कुंडलीत असतात त्यामुळे कोणत्या अशुभ योगात कोणता मुखी रुद्राक्ष हा प्रभावी फळ देतो आणि आपल्या असणाऱ्या चिंता दूर करतो याविषयी हे थोडक्यात एक विवेचन आहे. तर कालसर्पयोगाचं आपण पाहिलं की 8 आणि 9 मुखी रुद्राक्ष हे प्रभावी फल देतात. चांडाळ योग, चांडाळ योग कोणकोणत्या ग्रहांमुळे होतो? तर आपण स्वतः अभ्यासक सगळे आहात. तर गुरु राहू युती असेल तर तिला चांडाळ योग म्हणतात, गुरु केतू युती असेल तर तिला चांडाळ योग म्हणतात. तर यासाठी कोणता रुद्राक्ष वापरावा? तर मग मी सांगितल्याप्रमाणे गुरु हा शुभग्रह जो आहे याचा 5 मुखी रुद्राक्ष प्रभावी मानण्यात येतो गुरुग्रहासाठी. तर त्यामुळे गुरु आणि राहू, राहूचा 8 मुखी रुद्राक्ष, त्यामुळे गुरुचा 5 आणि 8 असे दोन एकत्रित रुद्राक्ष आपण जर गळ्यात वापरले तर ज्याच्या कुंडलीत चांडाळ योग आहे त्या व्यक्तीला एक प्रकारचा चांगला एक आपल्याला त्रास कमी होऊ शकतो जीवनातला आणि जीवनामध्ये एक मोठी मोठी तो झेप घेऊ शकतो. म्हणजे अशुभ योग असून सुद्धा चांडाळ योगात गुरु राहू युती किंवा गुरु केतू युती असेल तर 5 आणि 8 मुखी किंवा 5 किंवा 9 मुखी हे रुद्राक्ष एकत्रितरित्या वापरले तर जीवनात प्रभावी फळ येतं. त्यानंतर बऱ्याचशा कुंडलीत ग्रहण दोष असतो, का अनेक कुंडली आपण पाहतो त्याच्यात ग्रहण दोष आहे. तर ग्रहण दोषांमध्ये कोणते ग्रहण दोष कोणकोणते आहेत? तर ग्रहण दोष म्हणजे रवी राहू युती किंवा सूर्य राहू युतीला ग्रहण दोष म्हणतात, किंवा सूर्य केतू युतीला ग्रहण दोष म्हणतात, किंवा चंद्र राहू युतीलाही ग्रहण दोष म्हणतात, किंवा चंद्र केतू युतीलाही ग्रहण दोष म्हणतात. हे ग्रहण दोषाचे प्रकार आहेत जे आपण शिकतो अभ्यासात किंवा अनेक ज्योतिष शास्त्रात त्याचं एक विधान आहे. तर त्यामुळे मग त्यांनी कोणते रुद्राक्ष वापरावे ग्रहण दोष ज्यांच्या कुंडलीत असेल तर अशा लोकांनी सूर्य राहू, सूर्य म्हणजे रवीचा एकमुखी रुद्राक्ष आणि केतूचा नवमुखी रुद्राक्ष असं कॉम्बिनेशन एकत्र करून त्याचं कवच रुद्राक्ष गळ्यात घालावं. तर अशा लोकांना त्या ग्रहण दोषापासून मुक्ती मिळेल किंवा रिलीफ मिळेल आयुष्यामध्ये आणि त्यांची असणारी प्रगती ही वारंवार ग्रहण दोषामुळे थांबणार नाही, त्याच्यात रिलीफ मिळाल्यामुळे जीवन प्रगतीकडे जाईल. तसंच चंद्र राहू हा ग्रहण दोष असेल तर चंद्राचा 2 मुखी रुद्राक्ष आणि राहूचा 8 मुखी रुद्राक्ष असे दोन प्रकारचे कॉम्बिनेशन करून गळ्यात वापरावे, त्यामुळे त्यांच्या जीवनात त्याविषयी प्रगतीचे मोठे मार्ग रिलीफ होतील.
नंतर बऱ्याचशा कुंडलीमध्ये दुसरा एक अशी उपयोग आहे अमावस्या योग. लोकांचा अमावस्येला जन्म आहे किंवा बऱ्याच वेळेस चंद्र रवी एकत्र असतात त्यालाच अमावस्या म्हणतात आणि अमावस्येला जन्म असल्यावर अमावस्या योग कुंडलीत असतो. तर ज्यांचा जन्म अमावस्याला आहे त्यांनी कोणता रुद्राक्ष वापरावा? तर मी मागा बोलल्याप्रमाणे चंद्राचा दोनमुखी रुद्राक्ष आणि रवीचा एकमुखी रुद्राक्ष अशी कॉम्बिनेशन करावं आणि ते गळ्यात वापरावं. त्यामुळे अमावस्या योगावर जन्म असलेल्या लोकांचा जो काही अशुभत्व आहे ते कमी होतं आणि जीवनात प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात. नंतर बऱ्याच कुंडलीत दुसरा एक अशुभ योग आहे नीच योग. म्हणजे बऱ्याच कुंडलीमध्ये जो ग्रह नीच राशीचे असतात, काही वेळेस कोणाचा गुरु नीच राशीचा आहे, कोणाचा गुरुचा नीच राशी तुम्हाला कल्पना आहे, मकर राशीतला गुरु नीच राशीचा मानण्यात येतो, किंवा रवीची एक नीच राशी जी आहे तुला राशी. प्रत्येक ग्रह कोणत्या तरी एका राशीत नीच असतो. तर अशा वेळेस कोणते रुद्राक्ष वापरावे? तर पत्रिकेत जो ग्रह नीच राशीचा असतो त्या ग्रहाचा रुद्राक्ष वापरावा. समजा आता एखाद्याच्या कुंडलीत गुरु नीचेचा आहे, मकरेचा गुरु असेल तर त्यांनी त्या प्रकारे मकर राशीचा गुरु नीच असल्यामुळे त्या ग्रहाचा रुद्राक्ष किती नंबर, तर त्याप्रमाणे गुरु ग्रहाचा रुद्राक्ष जो आहे त्याचा 5 मुखी रुद्राक्ष गुरु ग्रहाचा वापरण्यात एक शास्त्र सांगतं. तर पंचमुखी रुद्राक्ष जर गळ्यात वापरला तर अशा लोकांनी नीच राशीचा गुरु जर असेल तर त्याचं अशुभत्व कुंडलीमध्ये कमी होतं. काहींचा रवी नीचेचा असेल तर रवी नीचेच्या कोणत्या राशीत असतो, तर तुळा राशीत असतो. तर त्या दृष्टिकोनातून रवीचा जो मुख्य रुद्राक्ष आहे त्याला एकमुखी रुद्राक्ष मानण्यात येतो. तर रवी नीचेचा असल्यास एकमुखी रुद्राक्ष जर गळ्यात वापरला तर अशा लोकांना रवी नीच राशीचं जे काय अशुभत्व आहे ते बहुतांशी कमी होतं. म्हणजे कुंडलीत जो ग्रह नीच राशीचा आहे त्या ग्रहाचा अंक असलेला रुद्राक्ष वापरा. मी मगाच चार्ट तुम्हाला सांगितला, रवी ग्रहासाठी एकमुखी रुद्राक्ष प्रभावशाली मानण्यात येतो, चंद्रग्रहासाठी दोनमुखी रुद्राक्ष मानण्यात येतो, मंगळ ग्रहासाठी तीनमुखी रुद्राक्ष मानण्यात येतो, बुध ग्रहासाठी चारमुखी रुद्राक्ष मानण्यात येतो, गुरु ग्रहासाठी पाचमुखी रुद्राक्ष मानण्यात येतो, शुक्र ग्रहासाठी सहामुखी रुद्राक्ष मानण्यात येतो, शनी ग्रहासाठी सातमुखी रुद्राक्ष मानण्यात येतो, राहू ग्रहासाठी आठमुखी रुद्राक्ष मानण्यात येतो आणि केतू ग्रहासाठी नवमुखी रुद्राक्ष मानण्यात. अत्यंत सोपा विवेचन आणि चार्ट आहे. हा जर लक्षात ठेवून तुम्ही जर इतरांना सल्ला दिला तर त्यांचं जीवन समृद्ध होईल. आणि जे कुंडलीतले दोष आहेत जे मी विवेचन करतोय वेगवेगळे, त्यापैकी अजून एक पुढचा दोष आपला आहे मंगळ दोष. जे कुंडलीमध्ये अनेकांना हा प्रश्न असतो, मंगळ आहे वा कुंडलीला, मंगळ दोष असेल तर कोणता रुद्राक्ष वापरायचा, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण मंगळ दोष हा एक कॉमन संकल्पना आहे, अनेकांना कुंडलीत मंगळ असतो. तर मंगळदोष हा आपल्याला माहिती आहे कुंडलीत कोणत्या स्थिती असतं, 1 4 1 4 7 आणि 8 या स्थानांमध्ये असलेला मंगळ हा ज्याला मंगळ मांगलिक कुंडली असं आपण म्हणतो. तर त्यामुळे मंगळाचा त्रास असेल तर मंगळाचा संबंधितला रुद्राक्ष नंबर काय आहे तर तो 3 आहे. तर 3 मुखी रुद्राक्ष अशा लोकांनी जर वापरला, ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीत मंगळ आहे किंवा मांगलिक दोष आहे अशा सर्व व्यक्तींनी 3 मुखी रुद्राक्ष वापरावा, जेणेकरून त्यांना त्याचे अत्यंत शुभ परिणाम आयुष्यात येतात आणि मंगळाचा असणारा मांगलिक दोषाचा त्रास कमी होतो. 3 मुखी रुद्राक्ष हा प्रभावी उपाय आहे. अनेकांनी अनुभवातून मला व्हॉट्सअपला लिहून पाठवले, जेव्हा मी त्यांना हे सल्ले दिले त्या दृष्टीने अनेकांना त्याचे अनुभव आहेत. माझ्याकडे 3000 प्रतिक्रिया लोकांच्या सेव आहेत का ज्या मी लोकांना सल्ला देत असतो. त्या माध्यमातून ज्योतिष काय तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला कार्यसिद्धी झाली अशा प्रतिक्रिया मी कायम माझ्याकडे सेव्ह करतो. मी व्हॉलेंटियर लोकं पाठवतात, मी कोणालाही सांगत नाही, पण त्यांना आलेले अनुभव लोकं मला शेअर करत असतात. तर या रुद्राक्षांच्या बाबतीत पण असे अनुभव अनेकांनी शेअर केले. त्यानंतर शापित दोष कुंडलीत असतो. कुंडलीतले दोष आणि रुद्राक्ष वापर याविषयी आपण बोलतो आहोत. तर एक शापित हा एक प्रभावी दोष कुंडलीत प्रत्येक अनेक लोकांच्या कुंडलीत दिसतो. तर ते शापित दोष म्हणजे काय, तर ज्यावेळेस कुंडली शनीबरोबर राहू असेल ज्याला शापित दोष मानण्यात येतो, किंवा कुंडलीबरोबर शनीबरोबर केतू असेल तर अशा वेळेस आपण त्याला शापित दोष म्हणतो. दोषाचा प्रकार शापित दोष असताना मग राहू बरोबर शनी असेल तर कोणता रुद्राक्ष वापरावा. जसं आपण मागे चार्ट पाहिला, शनीचा रुद्राक्ष 7 मुखी आहे आणि राहूचा रुद्राक्ष 8 मुखी आहे. त्यामुळे 7 आणि 8 मुखी हे दोन रुद्राक्ष एकत्र करून त्याचा कवच गळ्यात घालावं तर अशा लोकांना शापित दोषाचा त्रास कमी होतो. कारण शापित दोषामुळे बऱ्याच वेळा वंशवृद्धी न होणे, विवाह न होणे असे अनेक प्रश्न समाजात आहेत. ते हे रुद्राक्ष वापरले तर त्याचे शुभ परिणाम मिळतात. शापित दोषामध्ये राहू शनीबरोबर केतू असेल तर शनीचा 7 मुखी आणि केतूचा 9 मुखी अशा प्रकारचे रुद्राक्ष हे प्रभावी फळ देतात. अजून दोषास्पद कुंडलीमध्ये विषदोष हा एक प्रकार आपल्याला अनुभवास येतो अनेक कुंडल्यामध्ये. म्हणजे जेव्हा चंद्रशनी युती असते त्याला विषयोग म्हणतात, किंवा चंद्रशनी युती एकत्र असेल तर त्यामुळे माणसाचं मनस्थिती बरोबर राहत नाही. अनेक वेळा मानसिक अस्वस्थतेचा भाग जीवनात खूप असतो. ह्या विषयोगामुळे माणसाला अत्यंत मानसिक त्रासांना सामोरं जावं लागतं, कौटुंबिक असो, आर्थिक असो, शारीरिक असो. तर अशा केसमध्ये जर विषयोग असताना जर शनिचंद्र युती असताना मग त्याप्रमाणे कोणते रुद्राक्ष वापरावे, तर चंद्राचा 2 मुखी आणि शनीचा 7 मुखी हे दोन रुद्राक्षांचं कॉम्बिनेशन करून जर गळ्यात घातलं तर विषयोगाचा असणारा अशुभ प्रभाव कुंडलीतला हा कमी होतो. त्यानंतर पुढचा एक अशुभ योग आहे अंगारक योग, अनेकांच्या कुंडलीत असतो. अंगारक योग म्हणजे काय, तर मंगळ आणि राहू एकत्र असण्याला अंगारक योग आपण म्हणतो, किंवा मंगळ आणि केतूची युती असेल तर त्याला अंगारक योग म्हणतो, त्याला अंगारक योग कुंडलीत आहे असं आपण बोलतो. त्याप्रमाणे मग मंगळ राहू युती कुंडलीत असताना कोणता रुद्राक्ष वापरावा, त्याप्रमाणे मंगळाचा 3 मुखी आणि राहूचा साधारण 8 मुखी असे दोन कॉम्बिनेशन एकत्र करावे. अंगारक योगात 2 मुखी आणि 8 मुखी रुद्राक्षांचं कॉम्बिनेशन कवच रुद्राक्ष गळ्यात घातले तर अंगारक योगाचा असणारा अशुभ प्रभाव कुंडलीतून बहुत जो कमी होतो आणि आपल्या जीवनात एक प्रकारची पुढे जाण्यासाठी जी एक प्रगतीची अवस्था आहे ती प्राप्त होते. त्यांचा एक अशुभ योग मानण्यात येतो अस्तदोष. बऱ्याच कुंडली आपण बघतो की कुंडलीत काही ग्रह रवीपासून जे अंशात्मक दृष्ट्या जवळ असलेले ग्रह जे असतात तर रवीच्या प्रखरतेमुळे अस्तांमध्ये अस्तंगत होतात. त्यामुळे रवीसोबत असणारे कोणतेही ग्रह फलं देण्यास बऱ्याचदा असमर्थ असतात असं आपण म्हणतो. त्यामुळे रवीजवळ कोणताही ग्रह युतीत असेल तर अस्तंगत दोषाचा अशुभ प्रभाव कुंडलीला मिळतो, त्यामुळे त्याचे पूर्ण शुभ परिणाम आपल्याला मिळू शकत नाही. तर त्यामुळे कोणते मग आपण रुद्राक्ष वापरावे असा एक अनेकदा प्रश्न असतो. तर रवीसोबत कोणता ग्रह आहे अस्तंगत त्याचा एकत्रितरित्या आपण रुद्राक्ष वापरावा. म्हणजे रवीचा एकमुखी आणि त्याच्याबरोबर जो ग्रह असेल, एखाद्या वेळी शुक्र असतो तर शुक्राचा सहामुखी, रवीबरोबर समजा मंगळ असेल तर मंगळाचा तीनमुखी, म्हणजे रवीच्या प्रभावाखाली असणाऱ्या ग्रहासोबतचा जो आपण रुद्राक्ष वापरला तर कुंडलीतला अस्तंगत दोष दूर होतो. त्यामुळे या दृष्टिकोनातून हे जे अशुभ योग आहेत याचं विवेचन इन शॉर्ट मी केलं, जे या पुस्तकात पण सगळं दिलेलंच आहे. परंतु हा एक स्पेशल संशोधनात्मक विषय माझ्या वाचनात गेल्या काही दिवसापूर्वी आला आणि माझ्या द्वितीय आवृत्तीमध्ये याचं मी ॲडिशन केलेलं आहे. आता याची तिसरी ॲडिशन चालू आहे या पुस्तकाची. आणि अशा प्रकारे कुंडलीतले दोष आपण रुद्राक्ष वापरण्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रगती आणि आनंद हे निर्माण देऊ शकतात. आता याच्यात बऱ्याच लोक म्हणतात का स्त्रियांनी रुद्राक्ष वापरावा का नाही वापरू, तर माझा याचा सल्ला आहे का रुद्राक्ष सगळ्यांनी वापरावा, स्त्री पुरुष हा भेद नाही. फक्त एवढंच आहे का स्त्रियांच्या मासिक धर्मात जो एक विशिष्ट पिरियड असतो त्या पिरियडमध्ये स्त्रियांनी ते 4 दिवस रुद्राक्ष काढून ठेवावे, किंवा ॲटलिस्ट ज्या स्त्रिया नोकरी करतात, बऱ्याचदा असं आहे का समाजात आपण बाहेर वावरताना आपल्याला आपल्या धार्मिक भावना आपल्या पुरता मर्यादित ठेवाव्या लागतात, त्यामुळे त्याची पवित्रता आणि काळजी घेणं आवश्यक आहे. जी घेऊ शकला तर मग स्त्रियांनी सुद्धा वापरायला हरकत नाही, अन्यथा रुद्राक्षाचं पावित्र्य ऑस्पिशियसनेस जो आहे हा जपणं अत्यंत आवश्यक आहे. जितकं रुद्राक्षाचं पावित्र्य तुम्ही जपाल धारण केल्यावर तितके त्याचे शुभ परिणाम आयुष्यात मिळतात, असा एक प्राचीन अनुभव अनेक लोकांना आहे. त्यामुळे रुद्राक्ष आणि याचं महत्त्व हे प्राचीन काळापासून आपल्या शास्त्रात असल्यामुळे आणि हिंदू धर्मात असल्यामुळे याचा प्रत्येकाने वापर करावा आणि आपलं जीवन समृद्ध करावं या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं. आता मी जे काही काही पुस्तकं लिहिले, सगळे पुस्तकं सध्या कमीत कमी तिसऱ्या किंवा चौथ्या एडिशनला आहेत आणि प्रचंड पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे मिळतात. ॲमेझॉनवर आहे, अनेक सगळ्या ग्रंथालयांमध्ये आहे, सगळ्या धार्मिक पुस्तकालयामध्ये, ज्योतिष ग्रंथ पुस्तकांमध्ये आहे. ते 9 पुस्तकं ईश्वरकृपेने हे कार्य माझ्याकडून करून घेतलेले आहे, तर त्याची मी एक तुम्हाला थोडक्यात माहिती देतो या निमित्तानं. तर रुद्राक्ष महिमा हे पुस्तक सरांचीच प्रस्तावना आहे, चांदवडकर सरांची, गुरुवर्यांची. तर त्यांनी हे पुस्तक आता मागच्या वर्षी माझं प्रकाशित झालं. त्यानंतर एक स्वप्नांवर मी पुस्तक लिहिलं आहे, स्वप्नविज्ञान. स्वप्नांची दुनिया ही एक विशिष्ट प्रकारची असते आणि स्वप्न कोणते वेळेस पडल्यावर ते शुभ फलं देतात किंवा अशुभ फलं देतात, किंवा स्वप्नांविषयी काय जीवनामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचे इंडिकेट्स मिळवू शकतो, त्याचं एक संपूर्ण मी विवेचन याच्यात केलं आहे. त्याच्यात स्वप्नकोश पण दिला आहे का कोणत्या वेळेस काय स्वप्न पडल्यावर त्याचा अर्थ काय, त्याचं मिनिंग काय, याविषयी कंप्लीट विवेचन आणि स्वप्न कोणत्या वेळेस पडले पाहिजे किंवा त्याचं वैज्ञानिक विवेचन काय, ॲज पर सायंटिफिक रिझन्स त्याचे काय, याविषयी संपूर्ण विवेचन या पुस्तकात मी केलेलं आहे. त्यानंतर एक भाग्यांकावर मी पुस्तक लिहिलं आहे. त्याच्यात भाग्यांक हा विषय म्हणजे प्रत्येकाचा असतो. आपली जी जन्मतारीख आहे, बर्थ डेट आहे, ती कशा प्रकारे घ्यावी की ज्याच्या आपल्या भाग्यांकाचा अधिकाधिक जीवनात चांगला परिणाम आपल्याला करता येईल आणि जीवन अधिक समृद्ध करता येईल. त्याच्यात अंगठी, रत्ने, रंग आणि तीळशास्त्रावर पण घेतले. प्रत्येकाच्या शरीरावर विशिष्ट प्रकारचे तीळ असतात, ते प्रत्येक शरीराच्या कोणत्या भावावर कोणतं तीळ असल्यावर काय इंडिकेशन जीवनात मिळतं किंवा कोणत्या प्रकारचे शुभत्व जीवनात किंवा काय अशुभत्व निर्माण होतो याविषयी संपूर्ण विवेचन या माझ्या भाग्यांक पुस्तकात मी केले. पुस्तकं छोटी आहेत, छोटी यासाठी आहेत का आधुनिक पिढी जी आहे तिने हे वाचावे हा उद्देश याच्यात आहे. कारण जर खूप मोठे मोठे ग्रंथ संपदा किंवा प्राचीन साहित्य वाचायला कोणाला वेळ नाही आणि एवढा वेळ लोक आजकाल देऊ शकत नाही, असं सध्याचं गतिमान जीवन आहे. त्यामुळे हे पुस्तक अत्यंत कमीत कमी शब्दांमध्ये आणि अधिकाधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत जाईल या उद्देशाने युवा पिढीसाठी मी लिहिलेले असल्यामुळे त्याची पानं जरी छोटी असले तर त्याच्यातलं विवेचन अत्यंत प्रभावी आहे आणि अशा अनेक प्रकारचे मंतव्य किंवा प्रतिक्रिया लोकांनी मला व्हॉट्सअपवर पाठवलेल्या आहेत, ज्या मी सेव्ह केलेल्या आहेत. तर त्यामुळे हे पुस्तकं छोटे जरी असले तरी संपूर्ण प्रभावी परिणाम लोकांवर करतात असा अनुभव आहे. तर या प्रकारे कोणती अंगठी वापरावी, कोणते रत्न वापरावे, रंगांचं जीवनामध्ये काय महत्त्व आहे, कोणता रंग आपल्याला सुटेबल असतो नसतो आणि कोणत्या प्रकारचे शरीरावर ती असताना त्याचे इंडिकेशन काय आहे याविषयी या पुस्तकात मी दिलेले. त्यांच्यात मनुष्यशक्तीवर एक पुस्तक लिहिले, मनेव मनुष्यानाम कारणम बंध मोक्ष, असं गीतेत असं सांगितलेलं आहे.
इथे कोणी आहे? तिकडून इकडे या.
तर मन सर्व गोष्टींचं कारण आहे. तर मानस विज्ञान नावाचं एक पुस्तक मी पूर्वी लिहिलेलं आहे, याचे चौथी एडिशन सध्या चालू आहे. तर गूढ अंतरिक्ष शक्ती असा याला अर्थ दिला आहे, कारण प्रत्येकामध्ये आपली मनशक्ती असते. तर मनशक्तीचा प्रभावी असेल व्यक्तीची, माइंड पॉवर ताकदवर असेल तर मनुष्य कोणतेही कार्य सहजगत्या करू शकतो. ह्या एक थीम त्याच्यात आहे. पण ती मनशक्ती क्रिएट कशी करायची, मानवी जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये आणायची कशी, याच्या काही 7 स्टेप मी या पुस्तकात दिल्या आहे. घर बसल्या आपण ते जर करू शकाल, त्या स्टेप अगदी पिक्चर्स म्हणजे ज्याच्या चित्र वगैरे काढून दिले कोणत्या पद्धतीने बसलं पाहिजे. माणसाने मनशक्ती कमीत कमी 5% जरी अचीव केली स्वतःच्या जीवनात तरी मोठ्यातल्या मोठे कार्य त्याच्याकडून होतात. मनाचा मोठा महिमा हा शास्त्रात आहे. त्यामुळे माइंड पॉवरवर हे पुस्तक एक आहे ज्याच्यात मेडिटेशनवर माहिती दिली आहे, माइंड कंट्रोलवर दिलेली आहे. जे सध्याच्या जीवनात माइंड कंट्रोल असणं अत्यंत आवश्यक आहे. सगळे प्रश्न समाजात जे आहे ते माइंड कंट्रोल नसल्यामुळे आहे. नंतर ऑटो सजेशन्सवर एक दिले का आपण आपला प्रभाव जीवनात कसा प्रभावीपणे आपली समाजामध्ये एक प्रतिमा चांगली करू शकतो किंवा आपलं जीवन समृद्ध कसं करू शकतो याविषयी ऑटो सजेशन्स आणि एक टेलिपॅथी नावाचं जे टेक्निक आहे याच्याविषयी सगळी माहिती दिली आणि आत्मसंमोहन, सेल्फ हिप्नॉटिझम याच्यावर पण याची एक माहिती आहे. ते अत्यंत प्रभावी पुस्तक आहे. अनेकांना याचे परिणाम आलेत, कारण मन प्रभावी असेल, माइंड पॉवर ताकदवर असेल तर जीवनातल्या सगळ्या समस्या आपण सोडवू शकतो असं याच्यात विवेचन त्या माध्यमातून दिलेलं आहे. तर हे एक प्रभावी पुस्तक सगळ्यांना आणि प्रत्येक ज्योतिषाला याची आवश्यकता आहे, कारण तुम्ही अनेकांना सल्ले देतात तेव्हा तुमची माइंड पॉवर प्रभावी असणं आवश्यक आहे. त्यानंतर एक राशी भविष्य आणि प्रभावी तोडगे, आपले रास नंतर नक्षत्र नंतर त्याचे असणारे चरण याविषयी वेगवेगळ्या देवता त्याविषयी थोडक्यात माहिती आहे. नंतर 30 दिवसात ज्योतिष शिका, सरांच्या मार्गदर्शनाखाली हे पुस्तक आहे. चांदवडकर गुरुवर्य सरांनी मला याच्यात खूप मार्गदर्शन केले लिहिताना, त्यांचीच प्रस्तावना याला आहे. आणि अनेक लोकांचं म्हणणं होतं का इन शॉर्ट आम्हाला सांगा का बाकीचं इन शॉर्ट कसं आम्हाला ज्योतिष सांगता येईल, तर काही लोकांच्या मागणीवरून 30 दिवसात ज्योतिष शिका याची पण तिसरी एडिशन चालू आहे सगळीकडे. तर हे प्रभावी पुस्तक सगळ्या लोकांसाठी आहे. याच्यात चांदवडकर सरांनी मला फार मार्गदर्शन केलं, त्यामुळे हे प्रत्यक्षात घेऊ शकलो. त्यानंतर सुखमय वास्तूचं एक पुस्तक लिहिलं आहे. मी वास्तुशास्त्रात PhD केलेली आहे. त्याचा जो थेसिस होता, मी गुजरात युनिव्हर्सिटीतून अहमदाबादला वास्तुशास्त्रात PhD केली.
2021. तर तो थेसिस जो होता तो या पुस्तक रूपाने मी नंतर सगळ्यांसमोर आणला. सुखमय वास्तू नावाचा माझा थेसिस होता. हा थेसिसच हा पुस्तक रूपाने मी मांडलेला आहे. अत्यंत प्रभावशाली आहे. तिथे मला त्यांनी चांगल्या प्रकारे माझा सत्कार केला होता गुजरात युनिव्हर्सिटीमध्ये. ते त्यामुळे हे पुस्तक पण प्रभावी आहे. प्राचीन शास्त्राचा याच्यात संदर्भ घेतला आहे की वास्तू कशा प्रकारे सिलेक्ट करावी, त्याच्यात फार प्राचीन ग्रंथ अभ्यास केला होता, त्या दृष्टीने याच्यात एक महत्त्व. नंतर कुंडली ज्योतिषशास्त्र आणि भाग्य, याच्यात देवदत्त जोशी सोलापूर, छंद ज्योतिष हा मोठा ग्रुप आहे, जवळपास 2 लाख मेंबर त्याचे आहेत, त्याचे हे ॲडमिन आहेत, हे सोलापूरला असतात. त्यांनी याचा मला प्रस्तावना दिली होती आणि त्यांनी काही सूचना केल्या होत्या का बा अनेक लोकांना मला जे काही विचारत असतात त्या दृष्टीने तुम्ही याच्यात अंतर्भूत करा. तर याच्यात फक्त मी <laughs> आपल्या ज्योतिषशास्त्रातल्या जे आपण कुंडली मेकिंग करतो म्हणजे वैदिक गणिताचा किचकट भाग फक्त याच्यात वगळलेला आहे, कारण अनेकांची इच्छा होती का ते याच्यात नसावा म्हणून मी तो याच्यात टाकला नाही. बाकी हे पुस्तक जे आहे कुंडली ज्योतिष आणि भाग्य हे पण प्रभावी आहे, याच्या पण परिपूर्ण पुस्तक आहे, म्हणजे जवळपास 500 पानांचं आहे. कुंडली विद्या सगळी याच्यात येऊ शकते, अनेक लोक याच्यात प्रभावीपणे हे करतात. अशा प्रकारचे पुस्तकं मी 9 त्या ईश्वरकृपेने आणि ईश्वर प्रेरणेने आजपर्यंत जना लोकांसाठी मी निर्माण केले, ज्योतिषप्रेमींसाठी. भगवंतांनी हे कार्य करून घेतले आणि सगळ्यांचे ज्येष्ठांचे श्रेष्ठांचे आशीर्वाद याच्यात आहेत. ते असंच कार्य यापुढे माझ्याकडून हो या प्रकारे आज या ज्योतिष परिषदेत मी एक प्रकारचे भगवंताला विनंती करतो आणि सरांनी मला जो वेळ दिला त्याबद्दल सरांचे शतशः ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय.